चला फोड रे. आता सगळं गोळ्यावाला काय कळा. फोड रे. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, पुरे 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 13 रुपये, 315 रुपये. डबल बी कर रे. पावती संध्याकाळी बघा. नाही ना, लई घाई केली लई. 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 70, 75, 80 रुपये, 81, 85 रुपये, 190 रुपये. MRK. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80 रुपये, 81, 85, 90 रुपये, पुरे 300 रुपये. डबल केअर. 200 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 26, 28, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 38 रुपये, 240 रुपये. यस मार्क. 150 रुपये, 60, 70, 80, 90, 200 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 13, 15 रुपये, 16, 18, 20 रुपये, 225 रुपये. यस.
तसं नाही होत. काहीतरी बदल पाहिजे.
100, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये, 201, 2, 3, 4, 5 रुपये, 211 रुपये.
200 रुपये. एक, दोन, तीन, चार, पाच, 10 रुपये, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 48, 50 रुपये, 51, 52 रुपये, 255 रुपये. यनमार क्या कर रहे? 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 200 रुपये. एक, दोन, तीन, चार, पाच रुपये, 211 रुपये. MRK. 70, 80, 90, 200. एक, दोन, तीन, चार, पाच, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 20, 21, 22, 225 रुपये. एस मार्क.
அதுவும் அதே ரேட்டு தான்.
150 रुपये, 60, 70, 80 रुपये, 85, 90, 200 रुपये. एक, दोन, तीन, चार, पाच, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 221 रुपये. एस मार्क. 180, 200 रुपये. एक, दोन, तीन, चार, पाच रुपये, 10, 11, 12, 13, 15 रुपये, 16, 18, 20 रुपये, 21, 22, 23, 24 रुपये, 225 रुपये, 26, 27, 28 रुपये, 230 रुपये. एस मार्क. 200 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 251 रुपये, 51, 52 रुपये, 253 रुपये कर रे एनमार्क. 200 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 18, 21 रुपये, 22, 23, 24, 25 रुपये, 26, 28 रुपये, 230 रुपये. एस मार्क.